नगरपालिकाला मी वेळोवेळी या माझ्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी खड्ड्याची समस्या दाखवत असतो. ते बघत असता आपण तुम्ही. आता हे खड्डे हे रात्री जेव्हा मृत्यू झाला तेव्हा हा खड्डा भरला, हा खड्डा अवस्था असेल विचार करू शकता आपण. ही माझी chhtrapatisambhajinagar, हे माझं ऐतिहासिक शहराची अवस्था आहे. महानगरपालिकेचे आयुक्त साहेब लक्ष द्या जरा इकडे बघा, बळी जात आहे लोकांची. हो, आज एक व्यक्ती गेला, उद्या कोण जाणार? घरचा व्यक्ती जेव्हा जातो ना त्या घरावर काय येतं ना फक्त त्याच व्यक्तीला माहित. हो, हात जोडून तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे तुम्हाला. काल रात्री नमस्कार. बस एक दुपारच्या वेळेला एक नागरिक, जो नागरिक होता तो खड्ड्याहून जात होता, ह्या खड्ड्याला त्याचा मृत्यू झाला इथं रात्री. आणि महानगरपालिकाला मी वेळोवेळी या माझ्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी खड्ड्याची समस्या दाखवत असतो, ते बघत असता आपण तुम्ही. आता हे खड्डे हे रात्री जेव्हा मृत्यू झाला तेव्हा हा खड्डा भरला, हा खड्डा बुजला. म्हणजे एका व्यक्तीची बळी गेली, एका व्यक्तीची नाही, एका बापाची, एका भाऊची आणि एका नवऱ्याची. एका नवऱ्याचा जेव्हा बळी गेला तेव्हा हा खड्डा बुजला. हा बघू शकता आपण, एवढा मोठा खड्डा आहे. रात्री तो बळी गेला, एक संभाजीनगरचा व्यक्ती गेला. हे अगरबत्त्या त्याच्या फुटोवर लागल्या असेल, पण ह्या अगरबत्त्या मी त्या खड्ड्यावर लावतो. म्हणजे हे अगरबत्त्या या महानगरपालिकेच्या फोटोवर लावण्याची वेळ आली. ही अवस्था आहे माझ्या chhtrapatisambhajinagarची. आणि हे माझं chhtrapatisambhajinagar आहे. हे या अवस्था करून ठेवले, बघू शकता आपण तुम्ही खड्डे. हे बघा, हे दाखवतो तुम्हाला. हे खड्ड्यांचं शहर आहे. इथं एक व्यक्ती मरतो, एक व्यक्ती जातो रस्त्यातून आणि ही अवस्था करून ठेवताय महानगरपालिका माझी. केव्हा भरणार आहे, केव्हा खड्डे बुजणार, केव्हा खड्डे भरणार आहे? आता किती लोकांचे बळी घेणार तुम्ही? रात्री एक व्यक्ती मेला, उद्या दोन मरतील, परवा तीन मरतील. का हेच माझी संभाजीनगर आहे, हेच माझे. हे बघा, हे वाहनांना काय त्रास होतो हे नजर यांना विचारा. काय ही अवस्था करून ठेवली बघा, हे वाहन जात आहे आणि हे टॅक्स भरतात हे सगळे लोक. गव्हर्नमेंट तुम्ही टॅक्स नाही घेत का? यांच्याकडून रोड टॅक्स घेता, हे घेतात, आणि तरी तुमचं लक्ष नाही आहे आयुक्त साहेब. त्याच्यानंतर ही महानगरपालिका आहे, ही महानगरची पालिका आहे, इथं प्रशासक नेमलेला आहे. आणि या वाहनात किती त्रास होतो या वाहनांना येणाऱ्यांना हे यांना माहित फक्त काय त्रास होतो काय नाही. आणि अशी माझी महानगरपालिका, अशी माझी अवस्था आहे. आणि हेच माझं ऐतिहासिक शहर आहे. या शहरामध्ये काय होतं काय नाही हे संभाजीनगरकरांना माहित फक्त. बघू शकते जे वाहनं जातं यांना काय त्रास होतो काय नाही खड्ड्यातून, हे खड्ड्यातून जाताना हे बघा हे वाहनांचा त्रास, हे त्रास फक्त या लोकांना माहित, तुम्हाला नाही माहित. तुम्ही खुर्चीवर बसलेले आहे, पण हे त्रास या लोकांना माहित आहे काय त्रास येतं. ही माझी अवस्था आहे, हे माझ्या शहराची अवस्था आहे, बघू शकता आपण. हे बघा, हे गाड्या जाता यांना काय त्रास होतो काय नाही. इथं एक मेला ना रात्री, एक माणूस मेला ना. चलो नजीक से बहुत दूर से ले रहा है. रात्री व्यक्ती मेला बघू शकता आपण. ही महानगरपालिका आहे, बघू शकता, हे नागरिक आहे. आणि ह्या गड्ड्यावर रात्री एक व्यक्ती मेला तरी हा गड्डा अजून बुजला नाही. काय वाटतं तुम्हाला रात्री व्यक्ती मेला?
काय भाऊ? अशी अवस्था आहे. तुम्ही टॅक्स भरत नाही का तुम्ही? काय टॅक्स देत नाही का तुम्ही सरकारला? आणि काय महानगरपालिका अवस्था आहे? पूर्ण खड्डेच खड्डे आहे रस्त्यावर, खड्डेच करून ठेवले. ही माझी महानगरपालिका अवस्था आहे आणि हे माझं छत्रपती संभाजीनगरचं ऐतिहासिक शहराचं ही अवस्था आहे. ज्या ठिकाणी रात्री अपघात झाला, एक व्यक्ती मेला, तो जे जागा आहे जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणजे घाटी हॉस्पिटल आहे, सरकारी घाटी हॉस्पिटल, त्या समोर जो खड्डा आहे आणि त्या समोर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, आपण बघू शकता. त्या समोर जर अशी अवस्था असेल मग बाकी शहरात कशी अवस्था असेल विचार करू शकता आपण. ही माझी छत्रपती संभाजीनगर, हे माझं ऐतिहासिक शहराची अवस्था आहे. महानगरपालिकेचे आयुक्त साहेब लक्ष द्या जरा इकडे बघा, बळी जात आहे लोकांची. हो, आज एक व्यक्ती गेला, उद्या कोण जाणार? घरचा व्यक्ती जेव्हा जातो ना, त्या घरावर काय येतं ना, फक्त त्याच व्यक्तीला माहित. हो, हात जोडून तुम्हाला कळकळीची नम्र विनंती तुम्हाला, लक्ष द्या, लक्ष द्या, शहरातल्या खड्ड्याकडे लक्ष द्या. मी प्रत्येक वेळेला माझ्या मंगलवार्ता चॅनलच्या माध्यमातून आणि ह्या माझ्या मीडियाच्या माध्यमातून वेळोवेळी टाकत असतो, तरी कुणाचं लक्ष नाही. मी अजून एकदा नम्रतेने म्हणतो, मग माझी नम्रता, माझा संयम माझं जेव्हा संपून जाईल, मग मी काय बोलेल काय नाही हे मलाही माहित नाही. कारण शेवटी ही लोकशाही, मला अधिकार आहे बोलण्याचा. तरी तुम्ही लक्ष द्या, बस एवढंच सांगणार मी. आणि मित्रांनो, अशा चॅनलसाठी, अशा शहरातली वेगवेगळे बघण्यासाठी तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा माझ्या चॅनलला, म्हणजे पुढील अपडेट तुम्हाला मिळेल. Thank you, धन्यवाद.
दोन कुत्रे बांधू शकत नाही का?
हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी का. देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल सबका मंगल.